Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
सौर ऊर्जेचा विषय आला, मागेल त्याला सौर ऊर्जा, शेती, नदीकाठी अनेक ठिकाणी पूर येतात. आता पुराच्या ठिकाणी सौर ऊर्जा पंप कसे बसवायचा हा प्रश्न या ठिकाणी, त्याचा विचार कुठे शासन करताना दिसत नाही. आता ऑनलाईन ज्यावेळी तुम्हाला एजी कनेक्शन पाहिजे असेल तर तुम्हाला आता सौर ऊर्जा असल्याशिवाय तुम्हाला एजीचा अर्ज त्या ठिकाणी भरता येत. हे धोरण बदलणं गरजेचं आहे. जिथं शक्य असेल तिथं करण्याबद्दल आमचं दुमत या ठिकाणी नाही आहे. परंतु नदीकाठी आज अनेक जिल्हे आहेत ज्यांचं एकूण 94% शेतकरी, कोल्हापूरसारखा विचार केला तर 2 एकराच्या आत आहेत, ते बसवू शकत नाहीत. कारण की आज आम्ही पंप बसवायलाच नदीवर कुणाची तर परवानगी घेतो आणि मग पंप बसवायला आम्हाला जागा त्या ठिकाणी मिळते. तिथं हा सौर ऊर्जा प्रकल्प चालणार नाही. त्यामुळे त्याचा फेरविचार परिस्थितीनुसार करावा अशी माझी अपेक्षा आहे. मागेल त्याला वीज, शून्य वीज दर अशा घोषणा झाल्या, परंतु आता नव्यानं MERC पुढं शासनानं TODचं प्रकरण आणलेलं आहे, त्याला विरोध आहे. तो त्याचा उल्लेख आम्ही बजेटमध्ये या ठिकाणी करूच.